नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही मनसेच्या कसबा विधानसभेच्या मध्यवर्ती कार्यालयावर जमलोय सर्व. आमचे नेते वसंततात्या मोरे पण येत आहे. विषय असा आहे की गाडी IDFC बँकेने उचलली होती, त्याचं फक्त मुद्दल 8,000 रुपये राहिली होती, पण ते बाउन्सिंग चार्ज आणि गाडी उचलल्याचे चार्ज वगैरे करून त्यांनी टोटल 36,000 रुपये मागत होती बँक. आणि गाडी उचलल्यामुळं बँक काय सोडायला तयार नव्हती. IDFC bank म्हटले आता काही सेटलमेंट होऊ शकत नाही, सेटलमेंट गाडी उचलायच्या आधी करू शकतात म्हटले, ते अजिबात ऐकत नव्हते. तर परवा दिवशी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक त्या बँकेमध्ये गेलो होतो. याच्यावर सचिन बरोबर आणि त्याचा दाजी सुतार त्याच्यासोबत आम्ही गेलो. बँकेच्या अधिकाऱ्याला विनंती केली, पण तो काय ऐकत नव्हता. मग आम्हाला तिथं मनसे इंग दाखवायला लागला. आम्ही तिथं जेव्हा मनसे स्टाईलने काही डायलॉग केले त्यावेळेला तो जागेवरती आला. जी मुद्दल त्यांनी 36,000 रुपये मागत होती ती 36,000ची फक्त 15,000 मध्ये सेटल केली आणि आज गाडी आणली. आज गाडी त्याला परत आम्ही त्याच्या ताब्यात देतो. इथं तात्या पण आलेत, तात्या बोलतील त्यांचे दोन शब्द.
सचिन कानेकर याची गाडी आमचं कसबा विभाग अध्यक्ष गणेश भोकरे आणि त्यांच्या सर्व टीमने गाडी आज सोडवून आणली आहे. असे अनेक विषय Maharashtra Navnirman Senaच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये पब्लिकला रिलॅक्सेशन देण्याचं काम आम्ही करतो.
मी सचिन सुरेश कानेकर. माझी गाडी IDFC first bank यांनी उचलल्यानंतर माझे दाजी गणेश सुतार यांनी मला भाऊंचा ॲड्रेस दिला. मग भाऊंच्या ऑफिसवरती येऊन IDFC first बँकेत पहिल्यांदा कॉल केला. नंतर कॉल केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की आपण ऑफिसला जाऊन भेटूया. मग ऑफिसला जाऊन भेटल्यानंतर तिथे भाऊंनी आपला करारा दाखविला, माझी गाडी माझ्या हातात मिळवून दिली. धन्यवाद.
मार्ग तिथे मनसेचा, हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया.